पत्रकार भूषण पुरस्कार सोहळा व पदग्रहण सोहळा संपन्न. सतरा दोन दोन हजार पंचवीस फेब्रुवारी रोजी नाशिकला मनुमानसी महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने श्री स्वामी समर्थ सभागृहामध्ये उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. संस्थापिका सौ मेघाताई राजेश शिंपी यांनी माहिती दिली. या कार्यक्रमाची सुरुवात मनुमानसी संस्थेच्या ऑफिसचं उद्घाटन आणि दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलंय. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय आशाताई मोरे, निर्भीड ज्योत न्यूज पत्रकार संपादक माननीय डॉक्टर आशाताई पाटील, ग्राहक रक्षण समिती संस्थापक अध्यक्ष अरविंद सोनवणे, बागलाण शिवसेना तालुका प्रमुख प्रताप जाधव, प्रहार दैनिक दिव्य मराठी पुढारी वृत्तसंपादक अजय बिरारी, कवी, अभिनेता, गझलकार, लेखक, गायक हे प्रमुख अतिथी लाभले. श्रेया वालझाडे हिने स्वागत गीत सादर केलंय. प्रमुख अतिथी यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यामध्ये शाल, ट्रॉफी, गुलाबपुष्प आणि कुबेर झाड देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. क्रीडा, महिलांचे सबलीकरण, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, गरजू विद्यार्थी तसेच सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, शालेय वस्तू पुरविणे, घरगुती कामे देणे, बचत गट तयार करून कर्ज मिळवून देणे, स्वयंरोजगारविषयी मार्गदर्शन करणं, महिलांना व्यासपीठ मिळवून देणं असे कार्य सेवाभावी वृत्तीनं करणाऱ्या मनुमानसी महिला सेवाभावी संस्थेच्या वतीनं समाजासाठी योगदान देणारे पत्रकार बंधू भगिनींसाठी तृतीय वर्धापन दिनानिमित्त पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे पत्रकार बंधू भगिनी यांना पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.